एका चलातील समीकरणात जर चलाचा सर्वात मोठा घातांक 2 असेल, तसेच सर्व घातांक पूर्ण संख्या आहेत, त्या समीकरणास वर्ग समीकरण असे म्हणतात. हे आपण शिकलोत. Ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0 हे वर्ग समीकरणाचे सामान्य रूप आहे. यामध्ये a, b आणि c या वास्तव संख्या असून a ही शून्येतर वास्तव संख्या असते, b आणि c मात्र शून्य असू शकतात. हे देखील आपण शिकलोत. आणि एखादे वर्गसमीकरण सामान्य रूपात नसेल तर ते सामान्य स्वरूपात कसे लिहायचे ते आपण अभ्यासले. आता वर्गसमीकरण सोडवायचे कसे, म्हणजेच वर्गसमीकरणाची मुळे कशी शोधायची हे आपण पाहूया. वर्गसमीकरणाची मुळे. उकली. चलाच्या ज्या किमतींनी दिलेल्या वर्गसमीकरणाचे समाधान होते, म्हणजेच वर्गसमीकरणाच्या दोन्ही बाजू समान होतात, त्या किमतींना त्या वर्गसमीकरणाची मुळे किंवा त्या वर्गसमीकरणाच्या उकली असं म्हणतात. इयत्ता 9वी मध्ये आपण बहुपदींचा अवयव सिद्धांत शिकलो. Px ही बहुपदी असून a ही कोणतीही वास्तव संख्या असेल आणि जर PA बरोबर 0 असेल तर x वजा a हा px चा अवयव असतो. अशा परिस्थितीत a ही संख्या px बरोबर 0 या समीकरणाचे एक मूळ आहे किंवा a ही संख्या px बरोबर 0 या समीकरणाची एक उकल आहे असं म्हणतात. दिलेल्या वर्गसमीकरणातील चलाच्या जागी वेगवेगळ्या किमती ठेवून आपण त्या वर्गसमीकरणाची मुळे शोधू शकतो. आपण काही उदाहरणं पाहूया. x वर्ग अधिक 3x वजा 10 बरोबर 0 या समीकरणामध्ये x बरोबर 2 ही किंमत ठेवू. x वर्ग अधिक 3x वजा 10 बरोबर 2 वर्ग अधिक 3 गुणिले 2 वजा 10 बरोबर 4 अधिक 6 वजा 10 बरोबर 0. म्हणून x बरोबर 2 ही x वर्ग अधिक 3x वजा 10 बरोबर 0 या समीकरणाची एक उकल आहे. म्हणजेच x बरोबर 2 हे x वर्ग अधिक 3x वजा 10 बरोबर 0 या समीकरणाचे एक मूळ आहे.
आता x वर्ग अधिक 3x वजा 10 बरोबर 0 या समीकरणामध्ये x बरोबर ऋण 2 ही किंमत ठेवू. x वर्ग अधिक 3x वजा 10 बरोबर ऋण 2 वर्ग अधिक 3 गुणिले ऋण 2 वजा 10 बरोबर 4 वजा 6 वजा 10 बरोबर ऋण 12. म्हणून x बरोबर ऋण 2 ही x वर्ग अधिक 3x वजा 10 बरोबर 0 या समीकरणाची उकल नाही. म्हणजेच x बरोबर ऋण 2 हे x वर्ग अधिक 3x वजा 10 बरोबर 0 या समीकरणाचे मूळ नाही. 2x वर्ग अधिक 5x अधिक 3 बरोबर 0 या वर्गसमीकरणाचे ऋण 3/2 हे मूळ आहे का हे शोधूया. उकल. 2x वर्ग अधिक 5x अधिक 3 बरोबर 0 या वर्गसमीकरणात x बरोबर ऋण 3/2 ही किंमत ठेवू. 2x वर्ग अधिक 5x अधिक 3 बरोबर 2 गुणिले ऋण 3/2 वर्ग अधिक 5 गुणिले ऋण 3/2 अधिक 3 बरोबर 18/4 वजा 15/2 अधिक 3 बरोबर 9/2 वजा 15/2 अधिक 6/2 बरोबर 15/2 वजा 15/2 बरोबर 0. म्हणून x बरोबर ऋण 3/2 हे 2x वर्ग अधिक 5x अधिक 3 बरोबर 0 या वर्गसमीकरणाचे एक मूळ आहे. 1/2 x वर्ग अधिक x वजा 12 बरोबर 0 या वर्गसमीकरणाचे 6 हे मूळ आहे का हे शोधा. उकल. 1/2 x वर्ग अधिक x वजा 12 बरोबर 0 या वर्गसमीकरणात x बरोबर 6 ही किंमत आपण ठेवू. म्हणून 1/2 गुणिले 6 वर्ग अधिक 6 वजा 12 बरोबर 1/2 गुणिले 36 अधिक 6 वजा 12 बरोबर 18 अधिक 6 वजा 12 बरोबर 12. 12 ही शून्येतर संख्या आहे, म्हणून 6 हे 1/2 x वर्ग अधिक x वजा 12 बरोबर 0 या वर्गसमीकरणाचे मूळ नाही.
जर m बरोबर 4 हे m वर्ग वजा 2km अधिक 24 बरोबर 0 या समीकरणाचे एक मूळ असेल तर k ची किंमत किती? उकल. दिलेल्या माहितीनुसार m बरोबर 4 हे m वर्ग वजा 2km अधिक 24 बरोबर 0 या समीकरणाचे एक मूळ आहे. म्हणून m बरोबर 4 ही किंमत m वर्ग वजा 2km अधिक 24 बरोबर 0 या समीकरणात ठेवू. म्हणून 4 वर्ग वजा 2 गुणिले k गुणिले 4 अधिक 24 बरोबर 0. म्हणून 16 वजा 8k अधिक 24 बरोबर 0. म्हणून ऋण 8k बरोबर ऋण 40. म्हणून k बरोबर 5. जर x बरोबर 1 हे k वर्ग x वर्ग वजा 21x अधिक 5 बरोबर 0 या समीकरणाचे एक मूळ असेल तर k ची किंमत किती? उकल. दिलेल्या माहितीनुसार x बरोबर 1 हे k वर्ग x वर्ग वजा 21x अधिक 5 बरोबर 0 या समीकरणाचे एक मूळ आहे. म्हणून x बरोबर 1 ही किंमत k वर्ग x वर्ग वजा 21x अधिक 5 बरोबर 0 या समीकरणात ठेवू. म्हणून k वर्ग गुणिले 1 वर्ग वजा 21 गुणिले 1 अधिक 5 बरोबर 0. म्हणून k वर्ग वजा 21 अधिक 5 बरोबर 0. म्हणून k वर्ग बरोबर 16. म्हणून k बरोबर अधिक किंवा ऋण 4. म्हणून k बरोबर 4 किंवा k बरोबर ऋण 4. आलेख पद्धतीने वर्ग समीकरणाची मुळे कशी शोधता येतील हे आता आपण पाहूया. समजा x वर्ग अधिक x वजा 6 बरोबर 0 हे दिलेले वर्ग समीकरण आहे. म्हणून x वर्ग बरोबर ऋण x अधिक 6 आपण y बरोबर x वर्ग बरोबर ऋण x अधिक 6 असे मानू. आता y बरोबर x वर्ग आणि y बरोबर ऋण x अधिक 6 या समीकरणांचे आलेख काढू. या दोन्ही आलेखांचे निरीक्षण करा. हे दोन्ही आलेख परस्परांना P ऋण 3 9 आणि Q 2 4 या बिंदूंमध्ये छेदतात.
या बिंदूंचे x निर्देशक म्हणजेच अनुक्रमे ऋण 3 आणि 2 हे x वर्ग बरोबर ऋण x अधिक 6 म्हणजेच x वर्ग अधिक x वजा 6 बरोबर 0 या वर्गसमीकरणाच्या उकली आहेत. तुम्ही x बरोबर ऋण 3 आणि x बरोबर 2 या किमती x वर्ग अधिक x वजा 6 बरोबर 0 या वर्गसमीकरणात ठेवून याचा पडताळा घ्या. आपण काय शिकलो? चलाच्या ज्या किमतींनी दिलेल्या वर्गसमीकरणाचे समाधान होते म्हणजेच वर्गसमीकरणाच्या दोन्ही बाजू समान होतात त्या किमतींना त्या वर्गसमीकरणाची मुळे किंवा त्या वर्गसमीकरणाच्या उकली असं म्हणतात. अवयव सिद्धांत. Px ही बहुपदी असून a ही कोणतीही वास्तव संख्या असेल आणि जर PA बरोबर 0 असेल तर x वजा a हा px या बहुपदीचा अवयव असतो. अशा परिस्थितीत a ही संख्या px बरोबर 0 या वर्गसमीकरणाचे एक मूळ आहे किंवा a ही संख्या px बरोबर 0 या वर्गसमीकरणाची एक उकल आहे असं म्हणतात. हा सिद्धांत वापरून वर्गसमीकरणाची मुळे शोधणे हे आपण शिकलो. स्वाध्याय. 2x वर्ग अधिक 3x वजा 5 बरोबर 0 या समीकरणाच्या x बरोबर ऋण 5/2 आणि x बरोबर ऋण 1 या उकली आहेत का नाही हे ठरवा. Kx वर्ग अधिक 11x अधिक 7 बरोबर 0 या समीकरणाचे x बरोबर ऋण 7/4 हे एक मूळ असेल तर k ची किंमत किती? x वर्ग अधिक 3kx अधिक 56 बरोबर 0 या समीकरणाचे x बरोबर ऋण 7 हे एक मूळ असेल तर k ची किंमत किती?